वादविवाद हा मानवी जीवनाचा अविभाज्य भाग आहे. समाजातील व्यक्तींच्या विविध विचारसरणी, अनुभव आणि विश्वास यांच्या आदानप्रदानामुळे वादविवादाची परिस्थिती निर्माण होणे नैसर्गिक आहे. वादविवाद दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये होणारा संवाद आहे, जेथे प्रत्येकजण आपल्या विचारांची, मतांची किंवा विश्वासांची प्रखरपणे मांडणी करतो. या संवादातून नवीन दृष्टिकोन, सखोल विचार आणि समस्याचे निराकरण होण्याची शक्यता असते. परंतु त्याचवेळी वादविवादाने ताण, मतभेद आणि तुटलेल्या नातेसंबंधाची शक्यता जास्त असते. म्हणूनच वादविवाद कसा हाताळावा, कसा सुसंवाद साधावा आणि मतभेद कसे सृजनशीलतेने करावे याचा विचार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वादविवाद करण्यामागे मानसशास्त्रीय काही कारणे देखील असू शकतात, ते बघूयात. स्वतःचे संरक्षण. लोक त्यांच्या विश्वासावर, मूल्यांवर किंवा ओळखींवर हल्ला झाला असे वाटल्यास त्यांना स्वतःचा बचाव करणे आवश्यक वाटते. हे वादविवादाचे एक मोठे कारण असू शकते. मानसिक तणाव आणि चिंता. काही लोकांना मानसिक तणाव किंवा चिंता असते, ज्यामुळे ते लहान सहान गोष्टीवरूनही वादविवाद करतात. हे त्यांच्या आतल्या तणावाचे बाह्यरूप असू शकते. वैयक्तिक अहंकार. काही लोकांना त्यांचा अहंकार जपण्यासाठी इतरांना चुकीचे ठरवायची गरज असते किंवा गरज वाटते. अहंकारामुळे लोक स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ मानू लागतात, ज्यामुळे वादविवाद होतो. आधार शोधणे. काही लोकांना वादविवादाच्या माध्यमातून भावनिक किंवा सामाजिक आधार मिळवण्याची गरज वाटते. वादविवादातून ते इतरांच्या सहानुभूती किंवा समर्थनाची अपेक्षा करतात. अशाही वेळी वादविवाद होत असतो. शिकलेल्या वर्तनाचे अनुकरण. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या आजूबाजूच्या लोकांकडून वादविवाद हे सामान्य वर्तन म्हणून शिकले असेल, तर ते स्वतःही वादविवादाची प्रवृत्ती ठरू शकतात. म्हणजे त्या इतरांच्या वागण्यामुळे, त्या संस्कारामुळे ते वादविवाद करतात, असं इथं आपल्याला म्हणायचं आहे. सुसंवादाची कमतरता. जेव्हा लोकांच्या भावनांचा किंवा विचारांचा योग्यरित्या सुसंवाद होत नाही, तेव्हा ते त्यांच्या मुद्द्यांना समंजस पद्धतीने समजवण्यासाठी वादविवाद करतात. नियंत्रणाची गरज. काही लोकांना परिस्थितीवर किंवा इतरांवर नियंत्रण मिळवण्याची तीव्र इच्छा असते. वादविवाद करून ते हे नियंत्रण सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतात. आक्रमकता. जेव्हा लोक एखाद्या परिस्थितीमुळे निराश किंवा हताश होतात आणि ते थेट त्या परिस्थितीशी सामना करू शकत नाहीत, तेव्हा ते इतरांकडे आपला राग वळवतात. त्यामुळे ते वादविवाद करतात आणि वादविवादाचे निर्माण तिथे होत असते. ही मानसशास्त्रीय कारणे वादविवादाच्या बऱ्याच बाबींचा मागोवा घेऊ शकतात आणि हे दाखवतात की वादविवाद केवळ तर्कसंगत नसून भावनात्मक आणि मानसिक बाबींशी देखील निगडीत असू शकतो.
लोक वादविवाद अनेक कारणांनी करतात आणि ही कारणे व्यक्तीच्या परिस्थिती, विचारसरणी, भावना आणि उद्दिष्टांवरती अवलंबून असतात. काही सामान्य अशी कारणे आपण बघूयात. विचारांचे मतभेद. लोक वेगवेगळ्या विचारसरणी, अनुभव आणि विश्वासांवरती आधारित वेगवेगळे दृष्टिकोन ठेवतात. हे मतभेद वादविवादाला कारणीभूत ठरू शकतात. तसेच स्वतःला योग्य सिद्ध करण्याचा प्रयत्न. काही वेळा लोकांना त्यांचे विचार आणि मत योग्य असल्याचे सिद्ध करायचे असते, त्यामुळे देखील वादविवाद होतो किंवा करतात. भावनात्मक प्रतिक्रिया. राग, असुरक्षितता आणि इतर तीव्र भावना व्यक्तींना वादविवादाकडे नेऊ शकतात. समस्यांचे निराकरण. काही लोक समस्यांचे निराकरण करण्यासाठी वादविवाद करतात. चर्चेतून मुद्दे स्पष्ट होतात आणि योग्य तो तोडगा निघतो. स्वतःचा अभिप्राय सांगण्याची गरज. काही वेळा व्यक्तींना आपले मत मांडण्याची आणि दुसऱ्यांच्या विचारांना आव्हान देण्याची गरज वाटते आणि याच गरजेपोटी ते वादविवाद करतात. सामाजिक किंवा सांस्कृतिक दबाव. काही वेळा समाज किंवा समूहाच्या अपेक्षेमुळे वादविवाद होतात. उदाहरणार्थ राजकीय, धार्मिक मुद्द्यांवरती असलेले मतभेद या अशा वेगवेगळ्या कारणांनी वादविवाद देखील होऊ शकतो. स्वतंत्रता किंवा अधिकार मिळवणे. लोक अनेकदा वादविवाद करतात जेव्हा त्यांना वाटते की त्यांच्या स्वतंत्रतेवर किंवा अधिकारावरती हल्ला होत आहे. अशा वेळेस देखील वादविवाद होतो. वादविवादातून काही वेळा निराकरण निघू शकते, तर काही वेळा ते तणाव निर्माण करू शकते. वादविवाद कसा हाताळला जातो हे त्यांच्या परिणामावरती अवलंबून आहे. वादविवादाचे सकारात्मक आणि नकारात्मक असे वेगवेगळे परिणाम पडू शकतात. तर ते कोणते आणि कशा पद्धतीचे ते बघूयात आपण. सर्वप्रथम सकारात्मक परिणाम. तार्किक विचारांची वाढ. वादविवादामुळे व्यक्तींच्या तार्किक विचारसरणीचा विकास होतो. वेगवेगळ्या दृष्टिकोनातून विचार करण्याची क्षमता वाढते. संबंध मजबूत होणे. वादविवादामुळे व्यक्तींच्या दरम्यानचे संबंध मजबूत होऊ शकतात, कारण त्यातून संवाद आणि समज वाढते. ज्ञानवृद्धी. वादविवादातून नवीन माहिती आणि दृष्टिकोन समोर येतात, ज्यामुळे ज्ञानात वाढ होते. आत्मविश्वासामधील होणारी वाढ. वादविवादात यशस्वी होणे व्यक्तीचा आत्मविश्वास वाढवतो. संवाद कौशल्याचा विकास. वादविवादामुळे व्यक्तीचे संवाद कौशल्य देखील सुधारते. नकारात्मक परिणाम बघूयात आता. तणाव वाढ. वादविवादाचा अपुरा किंवा अयोग्य वापर केल्यास व्यक्तींमध्ये तणाव वाढू शकतो. संबंध खराब होणे. तीव्र वादविवादाने संबंधामध्ये दुरावा येऊ शकतो, विशेषतः जेव्हा एकमेकांचे विचार समजून न घेता वाद होतो. गैरसमज यामध्ये होणारी वाढ. वादविवादामुळे गैरसमज वाढू शकतात जर योग्य प्रकारे संवाद न साधला गेला तर.
वैयक्तिक विकासात येणारे अडथळे. अत्याधिक वादविवादाने व्यक्तीच्या वैयक्तिक विकासात अडथळे येऊ शकतात, कारण त्यातील निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक विचारसरणी ही वाढू शकते. स्वतःच्या विचारांचा हट्ट. वादविवादात जर एकतर्फी विचार केला गेला तर व्यक्ती आपले विचारच योग्य असल्याचं हट्ट करू शकते, ज्यामुळे निर्णय क्षमता कमी होऊ शकते. वादविवादाचे परिणाम वादाचा उद्देश, व्यक्तीची भूमिका आणि वादाची पद्धत यावरती अवलंबून असतात. वादविवाद टाळण्यासाठी आणि शांततेत संवाद करण्यासाठी किंवा ह्या जो संघर्ष आहे तो कमी करण्यासाठी काही काळजी घेणे महत्त्वाचे आहे. काही गोष्टी आहेत म्हणजे उपाय म्हणून आपण बघूयात की या गोष्टी कशा काय टाळू शकतो आपण. सर्वप्रथम एकमेकांचे ऐकून घ्या. संवादात दुसऱ्यांचे विचार आणि भावना समजून घेणे हे महत्त्वाचे आहे. दुसऱ्यांचे म्हणणे पूर्णपणे ऐकण्याची सवय लावा आणि संवादामध्ये खंड पडणार नाही याची काळजी घ्या. आदराने वागा. एकमेकांच्या मतांचा आदर करा, जरी तुमचे विचार वेगळे असले तरी. टोमणे मारणे, वाईट बोलणे किंवा कमी लेखणे टाळा. आपल्या भावनांवरती नियंत्रण ठेवा. संवाद करताना जर तुम्हाला राग, निराशा किंवा इतर तीव्र भावना आल्या तर थोडा वेळ थांबा, श्वास घ्या आणि नंतर शांतपणे बोलणं सुरू करा. समस्या सोडवण्यासाठी संवाद साधा. वादविवादाच्या ऐवजी समस्येचे निराकरण करण्यासाठी संवाद साधण्यावर लक्ष केंद्रित करा. यामुळे वादविवादाची शक्यता खूप कमी होते. अहंकार बाजूला ठेवा. तुमच्या अहंकारामुळे संवादात अडथळा येऊ शकतो. आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून समोरच्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून विचार करण्यास आपण प्रयत्न करू शकतो. सुसंवाद साधा. संवाद स्पष्ट आणि सुसंगत असावा. गैरसमज टाळण्यासाठी तुमचे विचार स्पष्टपणे मांडा आणि समोरच्याचा दृष्टिकोनही समजून घ्या. नकारात्मक गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे टाळा. एखादी गोष्ट चुकीची वाटल्यास ती नकारात्मकपणे मांडण्याऐवजी तिला सकारात्मक पद्धतीने कशी दुरुस्त करता येईल यावर विचार करा. दोष देण्यापेक्षा सोडवणूक करा. कोणत्या कारणामुळे समस्या निर्माण झाली यापेक्षा ती कशी सोडवता येईल यावर लक्ष केंद्रित करा. दोषारोप टाळा, कारण ते वादविवादाला कारणीभूत ठरू शकते. समस्या टाळण्याऐवजी त्वरित हाताळा. काही गोष्टींवर वादविवाद होण्याऐवजी त्या लहान लहान चर्चेतून सोडवण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे मोठा वादविवाद होण्याची शक्यता कमी करता येते. तुमची भूमिका समजून घ्या.
स्वतःच्या भूमिकेची, म्हणजे तुमचा जो रोल आहे त्याची जाणीव ठेवा. काही वेळा वादविवाद टाळण्यासाठी स्वतःची भूमिका कमी करणे गरजेचे असते. वादविवाद टाळण्यासाठी या सर्व गोष्टींचा उपयोग होऊ शकतो, मात्र त्याचवेळी खुला आणि सन्मानपूर्वक संवाद साधणे देखील खूप महत्त्वाचे आहे. लक्षात घ्या, वादविवाद हा भाग आपल्या रोजच्या जीवनाचा एक भाग आहेच, परंतु प्रत्येकाची त्याला हाताळण्याची पद्धत वेगवेगळी असते, कारण ते हाताळण्याचे कौशल्य सर्वांनाच माहीत असेल असे नाही. आजच्या या ज्ञान देणाऱ्या माहितीवरून आपल्याला याबद्दल कधीही माहीत नसलेली सर्व प्रक्रिया समजली असेल अशी आशा व्यक्त करतो.